सकाळी उठलो ना, इकडे केला दाबून नाश्ता. हे बरं पॅरिसचं जरा जरा अजून काहीतरी सीन बघावा. तर 12 वाजता उठून निघालो मी आणि पोहोचलो इकडे या ओपेराला, फॅशन स्ट्रीट ही पॅरिसची. नंतर मग कोलोन वेंदोमला पोहोचलो. भाई, इकडं एवढी खतरनाक स्क्वेअर आहे, लयच भारी. नंतर मी गेलो इकडचा फेस्टिवल बघायला. म्हणजे इकडं आपली जत्रा भरतं तशी इकडं पण जत्रा भरलेली. थोड्या वेळाच पुरं बघतो देव फाउंटर प्लेस दे ला कोंडोरे दे, म्हणजे या एरियाचं नाव आहे. भाई, एवढं खतरनाक ना, एकशे एक नजार इथं ना. इकडे बघा मिनी कुपर, या अशा प्रकारच्या गाड्या असतात, म्हणजे लय लक्झरी गाड्या, मर्सिडीज वगैरे इकडे टॅक्सी असतात. भाई, खतरनाकच. नंतर मग बघतो ती लाईन कसली, तर बघतो तर इथं मॉलला जायला अशी लाईन लावायला लागते, तेव्हा मॉलला इथं लाईन भेटते. आणि चाम्स एलाइच या एरियाचं नाव आहे. भाई, एवढी स्ट्रीट सजवलेली ना, खतरनाकच. एक गाडी हिरवी, मी बघली नाही नीट, पण साईडून व्हिडिओ काढलेली, लय भारी होती. नंतर मग पोहोचलो आर्क दे ट्रेम्पोस. बाई ना, यो गेट ऑफ इंडिया नाही, यो इकडचा जसं आपल्याकडे तसं यो पण आहे. नंतर मग गेलो इकडं आतमध्ये, बघतो तर नक्षीकाम भाई खतरनाक होता. इथले जे शूर योद्धा होते त्यांच्या स्मारक म्हणून इथं बांधलेले होते. नंतर बघत चालत पुढं आलो तर बाईना बघतो तर ही कसली कारी दिसतं. ते कारी बघण्यासाठी मी गेलो पुरं. बा बा बा, लयच खतरनाक होती. नंतर बघतो तर बाई ना, ह्यो आयफेल टावर आहे. तर आयफेल टावरला मी 4-5 तास नसता म्हणजे इकडं हिंडत होतो. भाई, इकडचा साईडचा जरा मार्केट बघितला, खतरनाकच होता ना. इकडं ह्यो बघा, रात्री तसा चमक होता. म्हणजे इकडून तिकडून लय मी व्हिडिओ काढत बसलेलो, अशी मान दुखायला लागली एवढा, म्हणजे आयफेल टावर बघत लागलेलो. नंतर ब्रिज खालून वगैरे बघितला, भाई एकच नंबर. नंतर मग बघतो ते काय इकडं दादानी म्हणजे त्याच्या गर्लफ्रेंडला घेऊन आता प्रपोज करायला लग्नाची. भाई खतरनाक, ते पण आयफेल टावर समोर, वा. नंतर मग बघून झाल्यानंतर रात्रीची स्ट्रीट एवढ्या चमकवलेल्या, भाई खतरनाकच. नंतर मी गेलो, थोडीशी शॉपिंग केली नॉर्मल खाण्यासाठी, लेमन टाट नक्की ट्राय.